काय म्हणला बाळा मग त्याला काय म्हणत होता आत्ता तुम्ही?
विजू पाटील, हे तुझं नशीब, तुझं नशीब म्हणलं विजू पाटील. राजमळगे असं कोणा दारात येत नाही, देण्यात असं तुझं.
नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
आम्ही केरेवाडी मूळचं.
बर.
तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
काय करताय?
काय नाही, आम्ही शेतीच करतो.
शिक्षण?
शिक्षण 12वी झाले आणि डाळिंबाची बाग आहे आपली, 700 रुपये.
पुढचं शिक्षण का नाही केलं?
पुढचं शिक्षण नाही केलं परिस्थितीनुसार. परिस्थिती नाजूक होती आमची. डाळिंबाची बाग असल्यामुळं आता डाळिंबामुळे उचलले आम्ही मार्केटमध्ये, म्हणजे बघितले आम्हाला डाळिंब क्षेत्राला.
बाकी दुसरा कोणता नाद अजून?
दुसरा नाद हा खिल्लार आहे.
बर.
ही लहान असताना पाडी आणली होती, त्याच्यापासून ही तयार झाली.
पाडी जी आहे कोणती, कोणाच्या घरी आहे, मालकाचं नाव काय?
नामदेव.
ही पाडी आमच्या गावचे एक नामदेव पाटील म्हणून आहे, त्यांच्यातून ही पाडी आणली होती.
बर.
ही लहान पाडी होती.
डायरेक्ट ओळख होती का कोणी तुम्हाला सल्ला देऊन गाई घ्याय सांगितली?
सल्ला म्हणजे आमचे जोडीदार आहे गावातले.
बर.
बाळू सरगर म्हणून आहेत.
बर.
त्याने ही पाडी आम्हाला दाखवली. तो म्हणला ही पाडी घ्या म्हणला, डोळं झाकून चांगले आणि बट्टा बस्तर काय नसल्यामुळे ते म्हणला वासरं चांगले होतील भविष्यात, अशा हिशोबाने घेतली आम्ही.
बर बर. मग आता किती वेतं झाली गाईची?
दुसरी वेत झाली, दोन वेत झाले. पहिला खोंड झाला, ती खोंड आम्ही विकला.
हां. विकला. कोणत्या बैलाचा होता?
ती इजू इजू माने डोरली यांच्या पहिल्या पांढऱ्या बैलाचा होता.
त्या बैलाचा होता.
हां.
आणि आताही काय कालवड आहे का?
ही कालवड आहे.
ही कोणत्या बैलाची कालवड आहे?
ही त्यांच्याच बैलाचा कोसा खोंड आहे.
बर.
कोसा बैल आहे, त्याच्या बैलाची ही पाडी.
मग तो बैल आता नवीन आहे का अगोदर आणलेला आहे, जुना बैल आहे?
2 वर्षाच्या पाठीमागे ते आणलेला बैल आहे आणि त्या बैलाची पैदास.
बर. त्या बैलाची कालवड आहे. खिलार संगोपन का करायचं? किंवा आता आजकाल तरुण वर्ग आहे किंवा तरुण पोरं जी आहेत ती वेगवेगळ्या मार्गाने जात आहेत, मात्र तुम्ही आज शेती आणि ह्या खिलार गायच्या संगोपनमध्ये आहेत का? कारण का गाई का सांभाळायची? तुम्हाला जेवढं समजलं तेवढं सांगायचं.
कारण कारण का आपल्या हिंदू धर्मात गाईला देवता मानलं जातं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट ही आम्हाला म्हणजे आम्हाला समाधान वाटतं, ह्याच्यासाठी आम्ही पाळतो.
बर.
एक देशी गाय असावं म्हणजे गोमूत्र वापरा भेटतं, पण त्याच्या आजूबाजूचं जे दरबार आहे गाईचे ते समाधान. आणि आम्ही जी म्हणजे आता आम्ही डाळिंब क्षेत्रात जी आलो, वर आलो, ह्याचा आशीर्वाद आहे, ह्याच्यामुळं आलो.
हां.
आमच्या ह्याच्या अगोदर ही गाय येण्याच्या अगोदर आमच्यात काही नव्हतं, असं साधं सिंपल होतं, आम्ही रोजगार करून खात होतो. पण जसं ही आमच्या दारात आल्यानंतर आमचं पिकअप आलं, घर बांधलं, बऱ्याचशा गोष्टी मी समाधान झालं आम्हाला, ह्याच्यासाठी ठेवले आम्ही आमच्या दारात.
ह्या सगळ्या गोष्टी कधी व्यक्त व्हायला भेटलं होतं का, किंवा कधी संधी भेटली होती का अशी कॅमेऱ्यासमोर बोलायची?
नाही, अशी कॅमेऱ्यासमोर बोलायला संधी केव्हा भेटली नव्हती. योगायोग तुम्ही आला, तुमचा आणि आमचा संपर्क झाल्यावर ही म्हणजे ही मुलाखत म्हणजे आमची पहिली आमच्या आयुष्यात. हां.
आयुष्यातली. काय वाटलं आयुष्यातली पहिली मुलाखत खिलार शेतकरी शान परिवार घेतोय म्हटल्यावर?
नाही, खिल्लार क्षेत्र हे आम्हाला म्हणजे भारीच वाटतं.
ओळख होती का ह्या चॅनलची?
ह्याच्या अगोदर ओळख नव्हती, आमच्या मित्रामुळेच तुमची आणि आमची ओळख झाली.
कोणत्या मित्रामुळं?
बाळू सरगर केरेवाडी, त्यांच्यावर तुमचा संपर्क झाला.
त्यांच्यामुळं ओळख झाली.
ह्याच्या अगोदर चॅनलवर व्हिडिओ वगैरे आम्ही तुमचं बघत होतो, भारी वाटायचं आम्हाला.
तुम्हाला वाटलं होतं का कधी आयुष्यात मी धडपडतोय, हे धडपडत असताना मला आवड आहे, मी शेती करतोय, खिलार गाय सांभाळतोय आणि माझ्या घरी कोणतरी चालवून येईल माझी बातमी घेण्यासाठी, असं वाटलं होतं का?
नाही, असं कधीच वाटलं नव्हतं. ह्या क्षेत्रात म्हणजे आपल्याला प्राधान्य मिळेल, आपला कधीतरी व्हिडिओ बनेल, म्हणजे मार्गदर्शन मिळेल चांगल्या माणसाचं, असं कधी वाटलं नव्हतं. पण आता वाटते आपण कुठं तर आहे, म्हणजे आपल्याला कोणतरी ओळखते, म्हणजे असं समाधान आहे आम्हाला.
बरं. त्याचं श्रेय सगळं ज्या व्यक्तीमुळं तुम्हाला ही प्लॅटफॉर्म भेटला किंवा ज्या व्यक्तीमुळं यामध्ये आला तुम्ही किंवा गायीची आवड निर्माण झाली, जो कोणी असू द्या, तो कितीही भविष्यात तुमच्या दुश्मन होऊ द्या, तरी त्या माणसाला विसरायचं नाही.
हां,
हे वाक्य शेवटपर्यंत लक्षात ठेवायचं.
100%, 100%. ही वाक्य आमच्या काय आता कसं आहे, ह्या क्षेत्रात आम्ही नव्हतो, ज्याच्यामुळं आलो त्याचा अभिमान आहे आम्हाला. ज्या माणसामुळं आलो, ज्या व्यक्तीनं आम्हाला ही पाडी दिली, अशी सोन्यासारखी वस्तू झाली आम्हाला, अभिमान आहे त्या माणसाचा. आणि ज्या क्षेत्रात ज्या माणसानं आम्हाला आणले ह्याचा 100% अभिमान.
त्या व्यक्तीचं नाव सांगाल परत एकदा?
ज्या व्यक्तीनं आम्हाला गाई दिली त्याचं नामदेव पाटोळे असं नाव आहे, आमच्या केरेवाडीत राहते, एक वयस्कर आहेत, अनुभवी आहेत.
हां.
आणि दुसरी गोष्ट, ह्या क्षेत्रात आम्ही आलो, खिल्लार क्षेत्र म्हणजे मग याची आवड मला नव्हती, पण ज्याच्यामुळं आली तो आमचा बाळू सरगर म्हणून आहे, त्याच्यामुळं आम्ही फिरायला लागलो.
हे असं जातीवंतपणे सडेतोड ज्याच्यामुळं घडलं.